मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं आता पोर्टलसुद्धा आलेलं आहे. तुम्ही आता वेबसाईटनुसार याचा आता फॉर्मसुद्धा भरणार आहे. ॲप्लिकेशनवरती फॉर्म न भरता डायरेक्ट वेबसाईटसुद्धा आलेली आहे. ती वेबसाईटसुद्धा आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वप्रथम तुम्ही बघू शकता मित्रांनो, पोर्टलसुद्धा आता चालू झालेला आहे. आता तुम्ही वेबसाईटनुसार याचा फॉर्मसुद्धा भरणार आहे. ऑनलाईन अर्ज वेबसाईट पोर्टल सुरू झालेले आहे. ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची माहिती तुम्हाला आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला सर्व माहिती कळेल. मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनची घंटीसुद्धा प्रेस करा. तर बघूया ना <coughs> ऑनलाईन अर्ज कसा करायचा.
लाडकी बहीण योजनाची आता वेबसाईट पोर्टल सुद्धा चालू झालेलं आहे. ऑनलाईन फॉर्म कसा करायचा याची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओत भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बरेचसे जण आपल्याला विचारत होते की सर याची वेबसाईट आहे का, तर आजपासून याचं वेबसाईट पोर्टल सुद्धा चालू झालेलं आहे. त्याची लिंक सुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटणार आहे. तर बघू शकता, लाडकी बहीण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत याची वेबसाईट सुद्धा आता चालू झालेली आहे. ladkibahinmaharashtra.government.in ही वेबसाईट आहे. ह्या वेबसाईटला सर्च करून तुम्ही इथं तुमच्या ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरू शकता. सर्च केल्याच्या नंतर असं इंटरफेस तुमच्यापुढे ओपन होईल. ओपन झाल्याच्या नंतर 3 डॉट इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे इथं खाली तुम्हाला अर्जदाराची लॉग इन दिलेले आहे. अर्जदाराच्या लॉग इन ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. अर्जदार लॉग इन आहे तिथे तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला तुमची प्रोफाईल बनावं लागणार आहे. सर्वप्रथम तुमची जर प्रोफाईल बनवलेली असेल तर तुम्हाला इथे खाली मोबाईल नंबर आणि तुम्ही जो पासवर्ड सेट केला आहे तो पासवर्ड तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला मोबाईल नंबर तुमचा टाकून घ्यायचा आहे, जो तुम्ही ऑलरेडी खातं बनवलेलं असेल तर. जर बनवलं नसेल तर ते पण कसं बनवायचं हे आपण या व्हिडिओत दाखवणार आहे. जर बनवलेलं असेल आणि पासवर्ड सेट केलेला असेल तर अशा प्रकारे इथं पासवर्ड टाकून घ्या आणि खाली तुम्हाला कॅप्चा सुद्धा विचारला जाईल, तो कॅप्चा सुद्धा तुम्हाला बरोबर टाकायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता याची वेब पोर्टल सुद्धा चालू झालेलं आहे. आणि आपलं जर खातं बनलेलं नसेल तर खाली बघू शकता मित्रांनो, खाते आपले नसेल तर तुम्ही खाते तयार करू शकता. तर नव्याने तुम्ही इथं खाते सुद्धा बनवू शकता आणि जरी आपले खाते नसेल तर अशा प्रकारे तुम्हाला इथं डिटेल्स विचारल्या जाईल, ते डिटेल्स तुम्हाला इथं भरून घ्यायचे आहे. सर्वप्रथम तुम्हाला इथं आधार कार्डवर जसं आहे तसं तुम्हाला इथं तुमचं नाव टाकून घ्यायचं, जिल्हा टाकायचा, गाव टाकायचं, महानगरपालिका टाकायची आणि खाली कॅप्चा या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आणि पासवर्ड सेट करायचा आहे. अशा प्रकारे नवीन वेब पोर्टलसुद्धा चालू झालेलं आहे. आणि आता बरेचसे जण आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून विचारत होते की सर, वेब पोर्टल चालू झालेलं आहे का? अशा प्रकारे तुम्ही आता वेबसाईटवर सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरू शकता.
तर या ठिकाणी तुम्हाला गुगलवरती यायचे आहे. गुगलवरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण government.in ही अशी वेबसाईट तुम्हाला सर्च करायची आहे. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला वेबसाईट सर्च करून दाखवत आहे. ती वेबसाईट तुम्ही सुद्धा सर्च करून तुम्ही फॉर्म भरू शकता. इथं टाकायचं लाडकी बहीण, ladkibahin.maharashtragovernment.in ही वेबसाईट तुम्हाला सर्च करायची. सर्च केल्याच्या नंतर तुमच्या पुढे एक पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्याच्या नंतर फॉर्म कसा भरायचा स्टेप बाय स्टेप आपण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती कळेल. लाडकी बहीण योजना अंतर्गत तुम्हाला आता पोर्टल चालू झालेले आहे. ते पोर्टलवरती फॉर्म कसा भरायचा याची माहिती तुम्हाला आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आपण जर फॉर्म भरलेला असेल तर आता पोर्टलसुद्धा चालू झालेले आहे. ladkibahin.maharashtra.government.in website आहे. या ठिकाणी तुम्हाला इझिली फॉर्म तुम्ही भरू शकता. इथं 3 लाईन दिलेलं आहे, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथं मुख्य पृष्ठ तुम्हाला इथं दिलेलं आहे. त्यानंतर योजनेची माहिती तुम्हाला बघायची असेल तर इथं खालती 2 नंबरला योजनेची माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे आणि महत्त्वाचे कागदपत्रे कोणकोणते आहे ते सुद्धा तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तर योजनेची माहितीसाठी तुम्हाला इथं क्लिक करायचे आहे. आवश्यक कागदपत्रे जर लागत असेल तर कोणकोणते कागदपत्रे लागणार आहे त्याची माहितीसुद्धा इथं खाली दिलेली आहे. आवश्यक कागदपत्रे यावर क्लिक करा. इथं तुम्हाला सर्व विचारण्यात इथं माहिती दिलेली आहे की आवश्यक कागदपत्रे तर आधार कार्ड, आधार कार्ड आणि आधार कार्डप्रमाणे नाव नमूद करावे. आणि त्याचबरोबर तुम्ही खाली बघू शकता, अधिवास प्रमाणपत्र आपल्याकडे असेल तर इथं अधिवास प्रमाणपत्र टाकायचं आणि प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर महिलेचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा 15 वर्षापूर्वीचं मतदान कार्ड, तेही नसेल तर जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला यापैकी कोणतेही एक डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर 2 नंबरला आहे अधिवास प्रमाणपत्र नसेल ते सुद्धा तर नसेल तर तुम्ही 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड वगैरे जन्म दाखला ते लावू शकता. 3 नंबरचं ऑप्शन आहे. महिलेचा जन्म परराज्यात झालेला असेल तर पतीचे इथं डॉक्युमेंट मागितण्यात आलेले आहे. पतीचे डॉक्युमेंटसुद्धा तुम्ही इथं लावू शकता. तर इथं 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड तिथं लावू शकता. त्याचबरोबर 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड ओळखपत्र लावू शकता, जन्म दाखला लावू शकता, शाळा सोडण्याचा दाखला लावू शकता, अधिवास प्रमाणपत्र, डोमिसाईल सर्टिफिकेट लावू शकता. त्याचबरोबर खाली तुमच्याकडे यापैकी कोणतेही एक डॉक्युमेंट तुम्ही इथं जोडू शकता. त्यानंतर खाली चौथा आहे, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखपेक्षा कमी असणे आवश्यकता आहे. त्यानंतर पिवळे किंवा केशरी रंगाचे रेशन कार्ड असल्यास प्रमाणपत्र आवश्यकता नाही. रेशन कार्ड जरी असेल आपल्याकडे पिवळे किंवा केशरी रंगाचे कोणतेही दोन्हीपैकी एक रेशन कार्ड असेल तर उत्पन्न प्रमाणपत्र म्हणून ते वापरण्यात येणार आहे. तर हे तुम्ही इथं जोडू शकता. किंवा ते नसेल तर ब मध्ये तुम्हाला शुभ्र किंवा शुभ्र रेशन कार्ड असल्यास अथवा कोणतेही रेशन कार्ड नसल्यास वार्षिक उत्पन्न 2.5 लाखपेक्षा कमी असेल तर उत्पन्न प्रमाणपत्र आवश्यकता आहे. उत्पन्न प्रमाणपत्र तुम्हाला इथं आवश्यकता आहे असं सुद्धा इथं माहिती देण्यात आलेली आहे. पाचवं आहे अविवाहित. अविवाहितेच्या बाबतीत रेशन कार्डवर तिच्या नावाची नोंद नसल्यास विवाह प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित पतीचे रेशन कार्ड ते जन्म प्रमाणपत्र दाखला हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य राहतील. त्यानंतर 6 नंबरला देण्यात आलं की बँक खाते तपशील, खातेधारकांना लिंक, बँक खाते असणे गरजेचं आहे आणि त्याचबरोबर बँक खात्याशी आधार कार्ड क्रमांक लिंक असणे गरजेचं आहे. लाभार्थी महिलाचा हमीपत्राचा फोटो तुम्हाला इथं काढायचा आहे. हमीपत्र कसं लिहायचं आहे याचासुद्धा सविस्तर व्हिडिओ आपण तुम्हाला दिलेला आहे. तर अशा प्रकारे पोर्टलमध्ये ही माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर खाली अर्जदाराचे लॉग इनसुद्धा देण्यात आलेले आहे. अर्जदाराचे लॉग इनसुद्धा तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही डॉक्युमेंट इथं लावू शकता. तर आवश्यक डॉक्युमेंट माहितीसुद्धा तुम्हाला इथं देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अर्जदाराचे लॉग इन ठिकाणी तुम्ही क्लिक करून घ्या. ऑलरेडी आपण जर लॉग इन केलेला असेल, आपल्याकडे मोबाईल नंबर आणि पासवर्ड जर असेल तर इथं तुम्ही लॉग इन करून तो पासवर्ड टाकू शकता. जरी हे केलेले नसेल तर खाली तुम्ही नव्याने इथं खाते तयार करू शकता. तर खाते नसेल तर खाली तुम्ही खाते तयार करा असं सुद्धा ऑप्शन दिलेलं आहे. इथं सर्वप्रथम तुम्हाला Full name as per Aadhaar, म्हणजे आधारवर जसं आहे तसं तुम्हाला इथं माहिती टाकायची आहे. आधार कार्डवर जशी माहिती आहे तशीच तुम्हाला इथं भरायची आहे. आधार कार्डवर जसं इंग्लिशमध्ये तुम्हाला ही सर्व माहिती भरायची आहे, त्यामुळे इंग्लिशमध्ये सर्व माहिती आधार कार्डवर जसं स्पेलिंग आहे तशी माहिती तुम्हाला इथं भरायची आहे. तर इथं आधार कार्डनुसार तुम्ही इथं माहिती टाकून घ्या. त्यानंतर इथं मोबाईल नंबरसुद्धा तुमचा आहे तो टाकून घ्या. त्यानंतर पासवर्ड इथं सेट करा आणि पासवर्ड पुष्टी करा, म्हणजे पासवर्ड जो टाकलेला आहे तोच पासवर्ड परत एकदा कन्फर्म पासवर्ड करायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जिल्हा विचारण्यात येईल. जोही जिल्हा आपला महाराष्ट्रातून आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात ते जिल्हा तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर खाली तुम्हाला तालुका विचारला जाईल, तालुकासुद्धा सिलेक्ट करून घ्या. जो जिल्हा सिलेक्ट केला तोच खाली तालुकासुद्धा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथं गावाचं नाव विचारण्यात येईल, ते गावाचं नावसुद्धा तुम्हाला त्याच ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं महानगरपालिका, नगरपालिका असेल तर इथं तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर अथॉरिटी पर्सन कोण आहे, तर इथं तुम्ही बघू शकता सामान्य महिला, समूह संसाधन व्यक्ती, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, वाडा अधिकारी, सेतू, त्यानंतर महानगरपालिका, बालवाडी सेविका, आशा सेविका, आपले सरकार सेवा केंद्र, सिटी मिशन मॅनेजर, त्यानंतर मदत कक्ष प्रमुख आणि पर्यवेक्षिका, मुख्य सेविका. तर इथं तुम्ही सामान्य महिला सिलेक्ट करून घ्या आणि ॲक्सेप्ट करून तुम्ही इथं ॲक्सेप्ट करायचं आहे. ॲक्सेप्ट केल्यानंतर खाली तुम्हाला कॅप्चा विचारण्यात जाईल, तो कॅप्चासुद्धा टाकून घ्यायचा. अशा प्रकारे तुम्ही सोप्या पद्धतीने तुमचे प्रोफाईल इथं लॉग इन करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे लॉग इन करून घ्या मित्रांनो. आता वेबसाईटसुद्धा याची ओपन झालेली आहे आणि ह्या वेबसाईटवर तुम्ही आता घरबसल्या अर्ज करू शकता. याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. जर आपल्याला लिंक लागत असेल तर इथं स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता. ladkibahin.maharashtra.government.in ही वेबसाईट आहे. या वेबसाईटला तुम्ही अर्जसुद्धा इथं करू शकता मित्रांनो. अशा सोप्या पद्धतीने आता तुम्ही पोर्टलद्वारे सुद्धा इथं अर्ज करू शकता. आतापर्यंत पोर्टलवर प्राप्त एकूण अर्ज 18,800 इतके अर्ज आतापर्यंत झालेले आहे. मंजूर अर्जाची एकूण संख्या आणखी दाखवलेली नाही. मग पोर्टलवर एकूण लाभार्थी संख्या 0 आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या पोषण सुधारणा करणे आणि कुटुंबात त्यांच्या निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात महाराष्ट्र शासनाने 18 जून रोजी मान्यता दिली. या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्याने 21 ते 65 वर्ष वयोगटातील पात्र महिला दर महिलाला दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ DBTद्वारे देण्यात येणार आहे. ही माहितीसुद्धा तुम्हाला इथं देण्यात आलेली आहे. आणि याची पात्रता काय काय असणार याची माहितीसुद्धा खाली सामान्य प्रश्नसुद्धा इथं दिलेले आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता.
तर इथं महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं गरजेचं आहे. त्यानंतर राज्यातील विवाहित आणि विधवा महिलासुद्धा इथं अर्ज करू शकता. घटस्फोटी, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबात केवळ एक अविवाहित महिलाला इथं अर्ज केला जाणार आहे. किमान वय 21 ते 21 वर्ष पूर्ण, कमाल वय 65 वर्ष होईपर्यंत ही योजनाचा लाभ होणार आहे. तर इथं चौथा ऑप्शन आहे, लाभार्थी स्वतःचे आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्याला असावे. त्यानंतर पाचवा आहे, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. अशी सर्व माहिती तुम्हाला इथं देण्यात आलेली आहे. पात्रता महिला कोण काय, अपात्रता महिला कोण कोण आहे ती सुद्धा माहिती देण्यात आली आहे. राज्याचा कुटुंबात एकंदरीत वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक आहे यांना अपात्र ठरल्या जातील. राज्यातील कुटुंब सदस्य आयकरदाता आहे किंवा त्यांच्या कुटुंबात सदस्य नियम कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागात, उपक्रम मंडळ, सरकारी किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर सेवावेतन घेत आहे. तथापि 2.5 लाखपेक्षा पर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असल्यास कर्मचारी, स्वयंसेवक, कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. म्हणजे का 2.5 लाखापेक्षा कमी असेल किंवा कंत्राटी कामावरती जर सरकारी जॉबला असेल ते सुद्धा इथं पात्रता त्यांची होणार आहे. सदर लाभार्थी महिला शासनाची इतर विभाग मार्फत राबवण्यात येणारा 1500 रुपयेचा जर लाभ घेत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा अपात्रता आहे. आणि राज्यात कुटुंबात सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार असेल तर त्यांच्यासाठी अपात्र आहे. राज्याच्या कुटुंबात सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रम अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहे तरीसुद्धा त्यांना लाभ घेता येणार नाही. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबात सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे, म्हणजे कार वगैरे काही असेल तर ते सुद्धा इथं पात्र ठरणार नाही. अशा प्रकारे हा लाभ होणार आहे. आणि अपात्रता याच्यामध्ये तुम्हाला बघू शकता. अर्जाची प्रक्रिया काय आहे ते सुद्धा बघू शकता. अर्जाची प्रक्रियासुद्धा इथं देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, बघू शकता, ज्या महिलेचा ऑनलाईन अर्ज करता येत नसेल तर त्यांना अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू किंवा केंद्र, ग्रामसेवक समूह व्यक्ती, CRP, आशा सेवा, वार्ड अधिकारी या ठिकाणी तुम्ही अर्ज जाऊन करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला सर्व माहिती या ॲपमध्ये देण्यात आलेले आहे. तुम्ही आता पोर्टलद्वारे सुद्धा याचे ॲप्लिकेशन करू शकता आणि सोप्या पद्धतीने तुम्ही याचा फॉर्म भरू शकता. मित्रांनो, आता याची पोर्टलसुद्धा चालू झालेले आहे. सोप्या पद्धतीने याचा फॉर्म तुम्ही भरा. आणि याची वेबसाईट आहे ladkibahin.maharashtra.government.in ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही आता अर्ज करू शकता. ॲप्लिकेशनवरती न करता आता डायरेक्ट वेबसाईटवर सुद्धा याचा फॉर्म तुम्ही भरू शकता. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणखी काही माहिती लागत असेल तर लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला विचारू शकता. त्याचे प्रश्नाची उत्तरेसुद्धा आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर मित्रांनो, अशा सोप्या पद्धतीने तुम्ही आता ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरू शकता. आणखी काही तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही विचारू शकता. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही आम्हाला माहिती विचारू शकता. तर आता नवीन वेबसाईटसुद्धा आता ओपन झालेली आहे. याची माहितीसुद्धा आता या ॲपमध्ये देण्यात आलेली आहे. आणि तुम्हाला आवश्यक काही डॉक्युमेंट याची माहिती हवी असेल तर तुम्ही इथे माहितीसुद्धा डाउनलोड करू शकता. आणि अशा सोप्या पद्धतीने तुम्ही आता वेब पोर्टलवरती सुद्धा, वेबसाईटवरती सुद्धा आता याचा फॉर्म भरू शकता. आणखी 31 ऑगस्टपर्यंत याचा फॉर्म भरण्याचे डेट आहे. आता तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲपद्वारे सुद्धा आणि वेबसाईटद्वारे सुद्धा आता तुम्ही फॉर्म भरू शकता. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्ही आता वेबसाईटवर सुद्धा फॉर्म भरता येणार आहे. मित्रांनो, याची जर लिंक लागत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंकसुद्धा देण्यात आलेली आहे. ती लिंकवरती जाऊन तुम्ही डायरेक्ट फॉर्मसुद्धा भरू शकता. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ इतरांनासुद्धा शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आपल्याला काही माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला विचारू शकता. आपण लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला माहितीसुद्धा सांगण्याचा प्रयत्न करूया. तर ही वेबसाईट आता ओपन झालेली आहे. या वेबसाईटवर तुम्ही आता फॉर्म भरू शकता. आतापर्यंत पोर्टलवरती 18,800 होते, आता 19,200 फॉर्मसुद्धा यामध्ये भरण्यात आलेले आहे. तर पोर्टलद्वारे बरेचसे फॉर्मसुद्धा भरण्यात येत आहे. इथं पोर्टल प्राप्त अर्जाची एकूण संख्या खाली दाखवण्यात आलेली आहे. आता बरेचसे जण पोर्टलद्वारे सुद्धा फॉर्म भरत आहे. मित्रांनो, आपल्याला हा फॉर्म जर भरायचा असेल तर तुम्हीसुद्धा इथे ऑनलाईन पद्धतीने घरबसल्या तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि याची लॉग इन कसं करायचं, याचं स्वतःची प्रोफाईल कशी बनवायची आणि याच्यावर अर्ज कसा करायचा याची माहिती तुम्हाला आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. हा व्हिडिओ इतरांनासुद्धा शेअर करा आणि याची माहिती आणखी कोणाला लागत असेल तर तुम्ही आम्हाला लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा विचारू शकता. तर आता सोप्या पद्धतीने तुम्ही ऑनलाईन पोर्टलद्वारे सुद्धा फॉर्म भरू शकता. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितण्यात आलेली आहे. तर आपल्याला आणखी माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन आपण याची सविस्तर व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घ्या. आणि तिथे तुम्ही फॉर्म भरू शकता. पोर्टलसुद्धा चालू झालेलं आहे, वेबसाईटसुद्धा चालू आहे. Ladki Bahin Maharashtra.government.in website आहे. या वेबसाईटला तुम्ही भेट द्या आणि तिथून तुम्ही अर्ज भरायचा आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या. जास्तीत जास्त लोकांना शेअरसुद्धा करा. चला मित्रांनो, आपण लाईव्ह स्ट्रीमिंग बंद करूया. भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये, असाच एक विषय घेऊन आपण तुमच्यापर्यंत येणार आहे. तर आता आपण इथं लाईव्ह स्ट्रीमिंग बंद करूया.